नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि घड्याळ चिन्हावर मी प्रभाग क्रमांक सहा ब इथे उभा आहे, ह्या वॉर्डमध्ये उभा आहे. आणि ह्या वॉर्डमध्ये उभा असताना मला काही गोष्टींची अशी जाणीव झाली की बाबा ह्या वॉर्ड प्र क्रम ह्या सहा बमध्ये काम करण्याची आणि लोकांच्या जनतेच्या विकासासाठी काम करण्याची संधी आपण लोकांच्या मताने आपण घेऊ. दुसरी गोष्ट अशी की वॉर्ड क्रमांक सहामध्ये बऱ्याच कामांच्या गो गोष्टींची गरज आहे. त्यामध्ये काही गोष्टी मी अधोरेखित करतो. पहिल्यांदा मी पक्षाचं माझे पक्षाचे माझे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आमचे संपर्क मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी सहा ब मधनं उभा आहे. माझं नाव उदय भोसले, माझं चिन्ह घड्याळ. ह्या घड्याळ चिन्हावर आपण विश्वासाने मत घालाल आणि त्या मताचं मी चीज करणार हे आपल्याला आश्वासन आज मी देतोय. माझं विजन असं आहे की पहिल्यांदा ज्या मूलभूत गरजा आहेत वॉर्डमधल्या, रस्ते, गटार, बोळ ह्याचा चांगल्या प्रकारे विकास करणे, ते सुधारणे, शिवाय पाणी पुरवठा, आर पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी, आरोग्य ह्या विषयावरती आपल्याला काम करायचं आहे. आज ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या गोष्टीवर लक्ष न देता आपल्याला एक विकासाचं विजन घेऊन पुढे जायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या संदर्भात एकूण दोन हजार चौदापर्यंत जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा जो विकास केसरकर यांनी केला तो राष्ट्रवादी काँग्रेसच्याच नेतृत्वाखाली केला होता. त्यानंतरच्या दहा वर्षामध्ये म्हणावा तसा विकास, म्हणावा तसा निधी शहरामध्ये आला नाही. जो विकास झाला तो दोन हजार चौदामध्ये पर्यंतच दिसतोय. कारण सन्माननीय अजितदादांचं एक विजन आहे की विकासातनं आपण राजकारण साधलं पाहिजे.
कारण कसं आहे की अजितदादांचं विजनच असं आहे की विकास, विकास आणि विकास. लोकांपर्यंत जायचं असेल तर आपल्याला विकासच करायचा करावा लागणार. आणि मी सावंतवाडी सावंतवाडीवासियांना आश्वासित करतो की दादा अर्थमंत्री आहेत आणि दादांचं कार्यकर्त्यावर लक्ष असल्यामुळे माझे त्यांचे संबंध फार चांगले आहेत आणि जर निवडून आलो तर निश्चित मी वार्ड क्रमांक सहा ब, वार्ड क्रमांक आठ अ, वार्ड क्रमांक नऊ ब, वार्ड क्रमांक दहा ब हे जे माझे उमेदवार ह्या प्रभागामध्ये राहिलेले आहेत त्या प्रभागामध्ये निश्चित मी विकासाची गंगा अजितदादामार्फत घेऊन येईन. दुसरी गोष्ट अशी की आज भाजप असून दे, शिंदे गट असून दे, जे काही चाललेलं आहे त्या गोष्टीकडे जनतेने अजिबात लक्ष न देता सावंतवाडीची जनता शून्य आहे, कोणत्याही अमिष अमिषाला ती निश्चित बळी पडणार नाही. विकासाला मत देईल, चांगल्या चेहऱ्याला मत देईल. हे मला सावंतवाडी लहानपणापासून, मी जो सावंतवाडीत जन्मलो ते लहानपणापासून आज तगायत मला सावंतवाडीची संस्कृती माहिती आहे. त्यामुळे सावंतवाडीवासीय मला निश्चित घड्याळ या चिन्हावर मत देऊन विजयी करतील. धन्यवाद.